तर haji malang darga हा आहे आणि इथून वरती गडावरती जाण्यासाठी थोडं मागे येऊन एक छोटी वाट लागते इकडे, एक छोटीशी पायवाट लागते इकडे, एक गल्ली आहे. हा आहे दर्गा. दर्ग्याच्या थोडंसंच पाठी येऊन दोन तीन दुकानं सोडून इथे वरती जायला उजव्या हाताला एक वाट लागते जी आपल्याला गडावरती घेऊन जाणार आहे. Malanggad हा कल्याणपासून दक्षिणेस सोळा किलोमीटर अंतरावर एका उंच डोंगरावर बांधलेला आहे आणि तो पनवेलवरून वावंजे गावापासून दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. बदलापूरच्या नैऋत्येस व मुंबई आणि साष्टीच्या पूर्वेस हा किल्ला आहे. करंजा व उरण नैऋत्येस आणि बोरघाट, भीमाशंकर व माळशेज घाट पूर्वेस असा हा भाग एकेकाळी लढाईच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा होता. ॲबिंगडन या इंग्रज अधिकाऱ्याने सतराशे ऐंशीमध्ये मलंगगडाला वेढा घातला. पावसाळ्यात मराठे युद्ध टाळतात हे लक्षात घेऊन बेसावध मराठ्यांवर भर पावसातच हल्ला करण्याचे त्याने ठरवले. लढाई सुरू होताच नैऋत्येच्या व उत्तरेकडच्या वाटा बंद करून टाकल्या. त्याने प्रथम पीरमाची घेण्याचे ठरवले. तेथे पांडुरंग केतकर यांस तीनशे माणसांनिशी नेमलेले होते. अचानक हल्ला झाल्यामुळे मराठ्यांनी प्रतिकार केला नाही. एकशे पंचवीस जण सोनेमाचीवर धावले, तर बाकी गडावर जागा नव्हती म्हणून कल्याणच्या मामलेदाराकडे धावले. ॲबिंगडनने गडावर पोहोचण्यासाठी गडाच्या पायथ्यापासून पीर माचीपर्यंत वाट शोधून काढली. नाना फडणवीसाने वेढा उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही.
ॲबिंग्टनने पीरमाचीच्या पठारावर तीन तोफा चढवल्या व सोनमाचीवर गोळीबार चालू केला. पण प्रवेशद्वार मोठ्या खुबीने बांधले असल्यामुळे तेथवर गोळे पोहोचेनात. मराठ्यांना जंगलातल्या अनेक चोरवाटा माहीत असल्यामुळे त्यांचा बाहेरच्या जगाशी संपर्क तुटण्याचा संभव नव्हता. किल्लेदाराने आनंदराव धुळप व काशीपंत यांच्याकडे मदत मागितली. पण त्यांनी प्रत्यक्ष न येता सातशे शिपाई पाठवले, जे तेथवर पोहोचू शकले नाहीत. कॅप्टन ॲबिंग्टनने शिडा लावून दोनशे पन्नास माणसे सोनमाचीवर चढवली. पण मराठ्यांनी गडावरून दगडधोंड्यांचा वर्षाव करून त्यांना परत पाठवले. त्यानंतर ॲबिंग्टनने पीरमाचीवरून तोफा काढून घेतल्या. गंगाधररावाने संधी साधून दाणापाणी व दारुगोळा भरून घेतला. नाना फडणवीसांनी बाळाजी विश्वनाथ पाठक व राधो विश्वनाथ गोडबोले यांना सैन्य देऊन वेढा उठवण्यास पाठवले. त्यांच्या फौजा शिरवळ व मलंगगडाच्या उत्तरेला असलेल्या गावी पोहोचल्या. मराठ्यांची फौज तीन हजारावर होती. त्यांनी शत्रूला हुसकावून लावण्याचे प्रयत्न केले, पण ते अयशस्वी झाले. मलंगगडाच्या प्रवेशद्वारातून वरती आल्यानंतर इकडे उजव्या बाजूला हा एक सुळका दिसतो. हे जे दोन सुळके दिसत आहेत त्याच्यामधून आपल्याला पुढे एक वाट आहे जी बाले किल्ल्यापर्यंत घेऊन जाते, परंतु ती वाट एकदम कसरतीची आहे. जर तुम्ही उत्तम ट्रेकर असाल, योग्य ती साधना तुमच्यापर्यंत असतील, रशी असेल तरच तुम्ही तिथून पुढे जाऊ शकता. आणि डाव्या बाजूला हा आपल्याला सरळ पठार दिसतंय.
चला चलो.
Yes, हाय.
आताच येत आहे का तुम्ही इथे वरती?
हो. हा.
आणि तिकडे बाले किल्ल्याला गेलात की?
अहो, कुठं तो रोप नाही ना आमच्याकडे.
अच्छा हां,
तुम्हाला पाहूनच आम्ही तिथून रिटर्न आलो.
ठीक आहे ठीक आहे. आणि या चोर दरवाजाने तिथून खाली गेलात की?
हा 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 गेलो गेलो.
ह्या चोर दरवाजाने इथे? ठीक आहे.
लय खतरनाक गड. आणि ह्यांना प्रॅक्टिस आहे, हे बघ कसे पाटापट गेले खाली.
इथे एक पाण्याचं टाकं लागलेलं आहे जे सध्या कोरड्या स्थितीमध्ये आहे. इथे अजून एक त्याच्या लगत आहे, ह्याच्यात थोडंसं पाणी आहे इकडे. आणि इथे गडाची तटबंदी दिसते जी तुटक्या अवस्थेमध्ये आहे. सोळा सप्टेंबरला गारांची एक पलटण पीरमाचीवर चाल करून गेली. त्यांनी तोफांवर हल्ले केल्यामुळे ब्रिटिशांनी घाईघाईने तोफा काढून घेतल्या. मेजर वेस्टफॉलने ॲबिंग्टनच्या मदतीसाठी जादा कुमक धाडली. या सेनेने रसद घेऊन येणाऱ्या मराठ्यांच्या तुकडीला उद्ध्वस्त केले. त्यामुळे मलंगगडावर अन्नधान्याचा तुटवडा भासू लागला. काही धान्य पावसाने नासले, खजिना संपत आला. मराठ्यांनी इंग्रजांचेही दळणवळण तोडून टाकले होते. तेव्हा कर्नल हार्टलेने बेलापूर, पनवेल, तळोजे मार्ग सुरक्षित केला. शिरवळच्या मराठ्यांच्या तळावर हल्ला करून त्यांना हुसकावून लावले.
ज्यावेळी इंग्रजांनी या किल्ल्याला वेढा दिला होता त्यावेळी याच चोर दरवाजाने रसद आणि अन्नधान्य पुरवलं जायचं. प्रवेशद्वारातून एंट्री घेतल्यानंतर समोरच तिथे एक चोर दरवाजा लागतो, त्याची ही उतरल्यानंतरची बाजू आहे. बाहेरच्या बाजूने बघितल्यानंतर ही एक विंडोच्या आकाराची जागा दिसते. जर कोणी दुश्मन याच्यावरती हल्ला करणार असेल तर इथे खिडकीसारखा आकार दिसतोय, त्याच्यामुळे तो हल्ला करणं टाळेल. पण पुढे आल्यानंतर समजते की हा इथे चोर दरवाजा आहे. आता ब्रिटिशांनी कॅप्टन कार्पेंटरच्या हुकुमतीत मलंगगडावर दुसरा हल्ला चढवला. तोफांचा भडीमार सुरू केला. तटाला भगदाड पडले की आत घुसायला तीनशे पन्नास सैनिक तयार ठेवले होते, पण केतकरांनी किल्ला शौर्याने लढवला. पीरमाचीवरून तोफा काढून घेतल्या. मराठ्यांची नाकेबंदी करून त्यांची उपासमार करून त्यांना शरण यायला लावावे असे इंग्रजांनी ठरवले. ऑक्टोबरनंतर किल्ल्यावर उपासमार होऊ लागली. बाहेरून गंगाधर कार्लेकर काही मदत पाठवू शकले नाहीत. शेवटी नाना फडणवीसांनी काही सरदारांना हाताशी घेऊन मोठी फौज जमा केली आणि Malanggad व वसईवर धाडली. स्वतः नाना व हरिपंत फडके दहा हजार फौजेसह खंडाळ्याला आले व त्यांनी राजमाची घाट उतरून कल्याणकडे जायचे ठरवले. त्यामुळे हार्टलेला प्रतिशह दिला जाणार होता. त्याचबरोबर ताबडतोब हार्टलेने मलंगगडावरून सैन्य काढून घेतले व लगेचच मराठ्यांनी मलंगगडाकडे जादा कुमक व रसद धाडली. अशा प्रकारे मराठ्यांनी अखेरपर्यंत Malanggad शर्थीने लढवला.
येऊ देत खाली, येऊ देत दोन इंच, एक इंच येऊ देत. काय नाही, नवीन घेऊ आपण परत.
बापूस रिक्षावाला घेईल.
परत कुठं वर चालला? इथं आम्ही खाली गाडीच्या याच्यावर.
अरे वरती चालला परत.
हे राईटला वजन चालला बघ त्याचा.
पुढे काय आहे?
टाकी आहेत आणि अं, अं, वाड्याचे अवशेष आहेत.
तिथंच तिथंच सांगतो तरी हा हा तिथंच आहे. आता तिथं देवानी ये खाली थोडासा.
आता हा तर ठीक आहे, ह्याच्या पुढे अजून एक पॅच आहे, तो एक ह्याच्याहून खतरनाक.
आला. हा, उजवा पाय सोड खाली, लाव दगडीला.
तेच ग्रुपमध्ये पाहिजे की इथे हे करणारे कोण आहेत, गाईड करणारे कोण आहेत?
हा म्हणजे खाली म्हणून सांगत होतो तुला, अजूनही घे बावडी खाली.
गाईड करणारे स्थानिक होते पण स्थानिक.
नाही नाही, इथे रोपवेसाठी ह्याच्यासाठी हे तुम्हीच जाताय का डायरेक्ट गेलात?
हा बस
हां, आम्ही आमचीच आहेत मुलं ही.
बस, आता घे उजवा पाय लाव.
पण त्यांना माहीत होतं का? आता बाकीच्यांना माहीत नसेल त्यांना प्रॉब्लेम आहे ना.
नाही, असं नाही.
हां
अरे तुझ्या दगडाला पाय नाही लागत. मग उठ आता, डायरेक्ट पोटाजवळ लाव. राह उभा, उभा राहा.
आम्ही कधीच असं कधी गेलो नाही, आम्ही आमचं फर्स्ट टाइम आहे.
हा ना, हां
हा ठेव माझ्या पायावर पाय.
सर्व्या, हे सर्व्या
तो हुक काढणी आहे याच्यात अडकव. ठेव अजून खाली.
बंद झालं की काय?
नाही, चालू आहे, रेड लाईट आहे ना चालू.
हा ठेव याच्यात याच्यात. हा हा उजवा पाय इथं ठेव, या डोपराच्या इथं. फिर उजव्या साईडने असा असा फिर, असा फिर, फिर असं सांगतो. हू नाही आणि फिर इकडे जा. कसा फिर सांगितलं तुला?
उजवा पाय इकडे.
Sorry sir. चल ना आता, लांब जाऊ नको. साहेबांकडे रशी कमी आहे. थांब तिथंच थांब.
अरे मेलास.
काढ चल. हो पुढे.
तुम्ही गाववाले ना?
तर आता आपण या व्हिडिओचा समारोप करतो आहोत. आपण या व्हिडिओमध्ये haji malang darga आणि Malanggad कव्हर केलेला आहे. जेवढ्या गोष्टी शक्य होतील तितक्या मी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा शेवटी व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. धन्यवाद.